सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी गुढीपाडवा आणि रमजान ईदनिमित्त आली मोठी खुशखबर. तर मार्च महिन्याच्या वेतनाबाबत अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. कर्मचाऱ्यांचे माहे मार्च महिन्याचे वेतन गुढीपाडवा, रमजान ईद सणापूर्वीच दिनांक 25 मार्चला अदा करण्याबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी breakingnews. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे मार्च महिन्याचे वेतन हे गुढीपाडवा व रमजान ईद सणापूर्वी म्हणजेच दिनांक 25 मार्चला अदा करण्याबाबत शिक्षण आयुक्तालयमार्फत दिनांक 12 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की माहे मार्च महिन्याचे वेतन दिनांक 25 मार्च 2025 पूर्वी अदा होण्याबाबत विषयांकित परिपत्रक प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या प्रती सादर करण्यात आलेला आहे. तर सदर परिपत्रक हे श्री साजिद निसार अहमद, राज्य सरचिटणीस, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ महाराष्ट्र यांचे दिनांक 22/2/2025 रोजीचे निवेदन पत्र व श्री शेख अब्दुल रहीम, राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्थ फाउंडेशन यांचे दिनांक 5/3/2025 रोजीचे निवेदन पत्रानुसार परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदरवरील नमूद दोन्ही निवेदन पत्रानुसार अवलोकन करण्याची विनंती करण्यात आलेली आहे व संदर्भीय निवेदनांमध्ये माहे मार्च 2025चे वेतन गुढीपाडवा, रमजान ईद सणापूर्वी दिनांक 25 मार्चला अदा करण्याबाबत करण्यात आलेले आहे. तरी याबाबत योग्य आदेश होण्याची विनंती करण्यात आलेली आहे.